Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Avadhoot चिंतनम श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. अध्याय क्रमांक 19 श्री स्वामी चरित्र सारामृत आपण आता वाचन करत आहोत. तर हा अध्याय एकाग्र चित्ते आपण श्रवण करावा, त्याच्यातून दिव्य ज्ञान आणि परमार्थ साधन आणि पंथ सुलभ होतो. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होत असे. सचित्रे श्रवण करिता परमानंद होय चित्ता, ओळखूये सत्यासत्यता परमार्थ प्रपंचाची. या नरदेहा येऊन काय करावे आपण, जेणे होईल सुगम दुस्तर हा बहुपंथ. ज्याशी वनिती भले सज्जन ज्या मार्गे गेले, सर्व दुःख मुक्त झाले तो पंथ धरावा. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामी चरिता. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चय. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती अजरा अमर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिले त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हटयोग साधन ऐशी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरून शोध करती गुरूंचा. जपी तपी संन्यासी देखिले अनेक तापशी, जे सदा अरण्यवासी योगाभ्यासी बैसले. एक सूर्यमंडळ विलोकिती, एक पंचाग्नी साधन करीती, एक वायू भक्षिताती मौन धरती कितेक. एक झाले दिगंबर, एक केला वृद्ध कर, एक घाले ती नमस्कार, एक ध्यानस्थ बसले. एक आश्रमी राहून शिष्य सांगती गृहज्ञान, एक करती तीर्थाटन, एक पूजनी बैसले. ऐसे असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. हटयोग परम कठीण कैसा करावा साग्य आपण, याविषयी पूर्ण ज्ञान कोणी कोणी तया ते सांगेना. एके समय akkalkot स्वामी दर्शन नेच्छा धरुण पोटी, आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. नृसिंह सरस्वती दर्शनाशी येती कळले समर्थांशी, जाणिले त्यांच्या हृदयाशी अंतरमाजी आधीच. सन्मुख पाहून तयाला आज्ञाचक्र भेदातला एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तयाची समाधी लागली साची, स्मृती राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ असो झाली या काही वेळ, समाधी उतरोणी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेवले झडकरी, सद्धित झाले अंतरी हर्षपोटी नर समावे.
उठोनिया करीती स्तुती, धन्य धन्य दे ती मूर्ती, केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. मी आज कित्येक दिवस हटयोग साधन करावयास केले बहुत सायास, परी सर्व व्यर्थ गेले. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्य भाग साधला. असो नरसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती, तेथेची वास्तव्य करती, सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्य केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एका वेळी akkalkot पातले, घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडून, झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहुनिया पाहुनी नरसिंह सरस्वतीशी समर्थ बोलले त्या समयाशी, लोकी धन्यता पावलाशी, वार योशिता पाळोनी, तेशी द्यावे सोडून, तरीच श्रेष्ठ पावशी जनी, मग सहजची सुरभवनी, अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी, आश्चर्य वाटले सकला मनी. नरसिंह सरस्वती स्वामी असोनी, विपरीत केवी करतीला, परी अंतरीची खुण यती तत्काळ जाणून, पाहो लागले अधोवदना, शब्द एक न बोलवे. सिद्धी करुणी प्रसन्न, वाढविले आपले महिमान, तेची वार योशिते समान. अर्थ स्वामी वचनाचा असो तेव्हापासून सिद्धी दिली सोडून, येऊनी राहिले स्वस्थानी, धर्मकृत्य बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार, त्यांसी ज्ञान साचार समर्थ कृपेने झाले. ऐसे सदिच्छा अनेक श्री कृपेने ज्ञानी विशेष, ज्यांनी ओळखले आत्मरूप, महिमा त्यांचा न वर्णवे. वासुदेव फडके ब्राह्मण थोर, ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र, इंग्रजी अंमलात अनिवार, कोणी बंड केले ज्याने. समर्थांची कृपा होता, इच्छित कार्य बाधी कार्य साधेल तत्वता, ऐसे वाटले त्याचे चित्ता, दर्शना ते पातला. करी नग्न तलवार घेऊन आला श्री समोर, घालून साष्टांग नमस्कार, मना माझी प्रार्थित. स्वकार्य चिंतोनी अंतरी, खडग दिदले श्रींच्या करी, मने मजवरी कृपा जरी, तरी खडग होती देतील. जाऊनी बैसला दूर, श्रींनी जाणिले अंतर, त्यांचे पाहुनी कर्म घोर, राजद्रोह मानिसी. लगबगे उठली स्वारी, सत्वर आले बाहेरी, त खडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. वासुदेवात पाहुन खिन्न झाला अंतकरणी, समर्थाते आपुले करणी, नावडे सर्वत म्हणत असे. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले, ऐसे समर्थ दर्शविले, म्हणून दिले खडगरी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊन तैसेची आला परत स्वस्थानास, झेंडा उभारला बंडाचा, त्यात त्याशी यश न आले, सर्व हेतू निष्फळ झाले, शेवटी परिपत्य भोगले, कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात, राहती akkalkot आत राजाश्रित सरदार.
काही कारण झाले संसारी मन विटले, मग प्रपंचा ते सोडिले, भक्त झाले स्वामींचे. मायापाश तोडून दृढ झाले स्वामी चरण, भजन पूजन निशिदिनी करता ती आनंद ते. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी, यमदूत दिसती दृष्टीशी, मृत्यू समय पातला. पाहून या विपरीत परी श्री चरण धरिले झडकरी, उभा राहिला काळदुरी नवल परी झाले. दिन वंदन होऊन दृढ घातली मिठी चरणी, तात्या करती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहून श्री समर्थ कृततांशी काय सांगत, हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरळे. पहिलं तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत, त्यासी न्यावे तो आज त्वरित, स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले, तोची नवल वर्तले, तात्काळ वृषभा ते प्राण गेले, धरणी पडले कलेवर. जन पाहून आश्चर्य करती, धन्यता थोर वर्तताती, बैला प्रती दिदली मुक्ती, मरण चुकले तात्यांचे. ऐसा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ, हे स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. जयाची लीलागम्य ध्याती जाते निगमागम, सूर नूर वर्णिताती गुण, अनादि सिद्ध परमात्मा नाना रूपे नटोन, स्वेच्छे विचरे जो यादनी, भक्ता सन्मार्ग दाखवोनी भवसागरी त्वारित. त्या परमात्म्याचा अवतार श्री स्वामी यती दिगंबर प्रगट झाले धरणीवर जगद कारणे. त्यांची पदसेवा निशिदिनी करुणी तत्पर सदा भजनी, विष्णू शंकराचे मनी हेची वसे सदैव. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसुत प्रेमळ भक्त 19वाध्याय गोडा श्रीरस्तु श्री शुभम भवती. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth. आत्ताच आपण अध्याय क्रमांक 19 याचं वाचन केलेलं आहे. तर श्री स्वामी समर्थांच्या चरणी हा अध्याय क्रमांक 19 आपण वाचलेला आहे आणि सर्वांनी श्रवण करावं. श्री Swami Samarth जय जय Swami Samarth.